मंगळवारी खानापूर ग्रामदेवता श्री लक्ष्मीदेवीच्या वाराची सांगता. खानापूर शहराची ग्रामदेवता श्री लक्ष्मीदेवीच्या वारांची सांगता उद्या मंगळवार दिनांक चौदा रोजी होणार आहे. यानिमित्त लक्ष्मी देवीची ओटी भरणे, नैवेद्य अर्पण करणे आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. तेव्हा खानापूर शहरासह उपनगरातील नागरिकांनी ओटी भरण्यासाठी व नैवेद्य दाखवण्यासाठी सकाळी सात वाजता लक्ष्मी देवीची पूजा झाल्यानंतर उपस्थित राहण्याचं आवाहन लक्ष्मी देवीचे पुजारी रमेश गावडे व लक्ष्मण गावडे याचबरोबर लक्ष्मी यात्रा कमिटीनं केलंय. तर खानापूर गावची ग्रामदेवता मर्याम्मा देवींच्या वाराची सुरुवात येत्या अठ्ठावीस मे पासून होणार आहे. मर्याम्मा देवीची वार पाळणूक झाल्यानंतर मंगळवार दिनांक अकरा रोजी मर्याम्मा देवीची यात्रा होणार आहे, अशी माहिती मर्याम्मा देवी कमिटीच्या वतीनं देण्यात आली आहे.